रायगडमधल्या थ्री इडियट्स मधल्या एका इडियटनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांविरुद्ध गरळ ओकली. खरं तर रायगडच्या पालकमंत्री पदासाठी हापापलेल्या शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांची राजकीय अपरिपक्वता आणि माणूस म्हणून संवेदनशीलता देखील गेलेली आहे. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांच्या घरामध्ये एक मोठी दुःख आल्यानंतर त्यांची भाची सून ही अहमदाबाद येथील एअर इंडियाच्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी झालेली आहे. संपूर्ण कुटुंब त्या दुःखामध्ये असताना अजूनही मृतदेह त्यांना मिळालेला नाही. अशा परिस्थितीमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदाचा हव्यास इतका आहे की पुन्हा एकदा त्यांनी बेछूट असे आरोप हे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांवर केले. आणि माझं तर त्यांना खुलं आव्हान आहे की सिंचन घोटाळ्याची फाईल जिथे कुठे अडकली ती पुढच्या 7 दिवसामध्ये त्यांनी बाहेर काढावी, हे त्यांना खुलं चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढच्या 7 दिवसामध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, आपण रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती सार्वजनिक बांधकाम म्हणून जिल्हा परिषदेमध्ये असताना केलेले घोटाळे हे देखील आम्ही पुढे 7 दिवसामध्ये काढू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका पहिल्या दिवसापासून आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जो काही निर्णय रायगडच्या पालकमंत्री पदाबद्दल घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला मान्य असेल, पण सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांवर टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम ह्या थ्री इडियट्सचा राहिलेला आहे.
तटकरेंनी जी नक्कल केली ती त्यांच्यावरच उलटली आहे. जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत झुकत नाही असं देखील ते म्हटले.
माननीय खासदार सुनील तटकरे साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील युती धर्माचं पालन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं. युती धर्माचं पालन जर माननीय खासदार सुनील तटकरे साहेबांनी केलं नसतं तर भरतशेठ गोगावले काय, बाकीचे दोघेही उमेदवार पडले असते, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युती धर्माचं पालन केलं. किंबहुना महायुती सत्तेत आल्यानंतर कायम संयम हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत दाखवलेला आहे.
सुनील तटकरेंना शिवसेनेला निवडून दिलेलं आहे, पालक तटकरेंना जे आहे ते शिवसेनेला निवडून दिलेलं आहे असं देखील ते म्हणाले. त्यांनी मोठं मन करून शिवसेनेला पालकमंत्रीपद द्यावं.
2019 ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही काँग्रेस बरोबर आघाडीमध्ये होती आणि त्याही वेळेला माननीय सुनील तटकरे साहेब हे रायगड लोकसभेतनं निवडून आले होते. त्यामुळे माननीय खासदार सुनील तटकरे साहेबांनी आपल्या कामाच्या जोरावर आणि महायुतीचे उमेदवार यावेळेला 24 मध्ये असताना महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांचं काम केलं, पण विधानसभेला बेछूट आरोप जे सातत्याने हे तिन्ही इडियट्स करतायत हे मात्र साफ चुकीचे.
तुम्ही सुद्धा शिवसेनेत काम केलेले, ठाकरे कुटुंबाचा तुमचा जवळ संबंध होता. या संपूर्ण फुटीवरती त्यांनी रश्मी ठाकरेचा उल्लेख केलेला आहे.
आता सुद्धा ते रश्मी ठाकरे यांच्यावरती खापर फोडायचं.
ज्या शिवसेनेने आपल्याला नाव दिलं, ज्या शिवसेनेने आपल्याला महाराष्ट्रभर ओळख दिली, ज्या शिवसेनेने आपल्याला राजकारणामध्ये वर आणलं, त्याच्यावर अशा प्रकारचे बेछूट आरोप करतात ते अत्यंत चुकीचे आहे. मी देखील शिवसेनेमध्ये काम केले, किंबहुना 2 पिढ्या मी शिवसेनेमध्ये होतो. माननीय सौ रश्मिताई ठाकरे या अत्यंत कुटुंब वत्सल आहेत, कधीही त्यांचा राजकारणामध्ये हस्तक्षेप नसायचा. किंबहुना काही व्यक्ती ह्या स्वतःहून रश्मी वहिनींकडे जायच्या की उद्धव साहेबांना समजवा, पण कधीही रश्मी वहिनींचा हस्तक्षेप हा निर्णय प्रक्रियेमध्ये नसायचा. आता वेगळं झाल्यानंतर ज्या शिवसेनेनेच आपल्याला मोठं केलं तीच ओळख आपण विसरत असेल आणि असे बेछूट आरोप करत असेल रश्मी वहिनींवर तर ते दुर्दैवी आहे.
तिकीट वाटपावर देखील त्यांनी आरोप केलेले आहेत, तिकीट कोणाला द्यायचं रश्मी ठाकरे ते ठरवलं.
ज्याला जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेमध्ये सार्वजनिक बांधकाम सभापती, आमदार, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ओळख ज्या पक्षाने दिली त्या पक्षाच्या कुटुंबावर तरी अशा प्रकारचे आरोप करू नये, हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला शोभणार नाही.
सर, इम्तियाज जलील म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जातीवाद पेरला गेला, कसं बघता तुम्ही?
इम्तियाज जलील हे कायम हिंदू मुस्लिम राजकारण करत असतात. त्यांचा MIM पक्ष जो आहे हा कायम हिंदू मुस्लिम कसं वातावरण पेटेल हेच बघत असतात. त्यामुळे बाळासाहेबांवर बोलण्याची लायकी देखील इम्तियाज जलील यांची नाही.
सर, आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा संकल्प मेळावा आहे, त्या माध्यमातून मुंबईमध्ये महानगरपालिकेमध्ये रणशिंग फुंकणार आहे, कसं बघता?
शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट हा एक वेगळा राजकीय पक्ष आहे. प्रत्येक पक्षाला आपल्या निवडणुकीची तयारी करण्यासाठी शिबिरं असतील, मेळावे असतील, हा घेण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे ते घेत असतील तर तो त्या पक्षाचा अधिकार आहे.
छगन भुजबळ शिवसेनेच्या वाटेवरती अशी आता अफवा या सूत्रांची माहिती.
स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मंत्री माननीय छगन भुजबळ साहेबांनी काही वेळापूर्वी जे स्पष्ट केलं की शिवसेना सोडल्यानंतर पुन्हा शिवसेनेमध्ये जाण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रश्नच नव्हता.
महाराष्ट्रवादी रे.